पावसाळा सुरू झाला की तळणीचे पदार्थ सर्वांनाच खूप आवडतात. तर आज बनवते मी ब्रेड पॅटीस. त्यासाठी साहित्य बघूयात. 3 मध्यम आकाराचे बटाटे शिजवून स्मॅश करून घेतलेले आहेत. आता बटाट्याची भाजी बनवून घेऊया. नॉनस्टिकच्या पॅनमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की अर्धा चमचे जिरे घातलेलं आहे. जिरं चांगलं फुललं की अर्धा चमचे मोहरी घालायची यामध्ये. आता जिरं मोहरी चांगली तडतडली की अगदी चिमूटभर हिंग घालायचे यामध्ये आणि 7-8 कढीपत्त्याची पानं, 1 चमचा मिरचीचा ठेचा घालते मी. तिखट 6 ते 7 हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक करून त्याची पेस्ट टाकलेली आहे यामध्ये. अर्धासा मिनिटभर चांगलं परतून घ्यायचे, म्हणजे मिरचीचा तिखटपणा थोडाफार कमी होतो. नंतर 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे यामध्ये. अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यानंतर परत अर्धासा मिनिटभर चांगलं फ्राय करून घ्यायचे, म्हणजे अद्रक लसूणचा कच्चा स्वाद लागत नाही भाजीला. पाव चमचा हळदी पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपण जे बटाटे शिजवून घेतलेले ते यामध्ये टाकायचे आहेत. आता मी भाजीसाठी 3 बटाटे शिजवून स्मॅश करून घेतलेले आहेत. जेवढे बटाटे आहेत त्याच्याच अंदाजे मसाले मी इथे वापरलेले आहेत. आता व्यवस्थित भाजी मिक्स करून बाकीचे मसाले घालायचे. 1 चमचा धना पावडर, याच्यामुळे छान टेस्ट येते भाजीला. पाव चमचा तिखट, तिखट मी कमीच वापरलेला आहे. पाव चमचा गरम मसाला आणि अगदी थोडासा चाट मसाला घातलेला आहे. आता मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे बटाट्याला सर्व मसाले व्यवस्थित लागले जातात. आता बटाटा शिजवून घेतला आहे, त्यामुळे भाजी अगदी जास्त शिजवायची गरज नाही आहे. फक्त 2 मिनटं झाकण ठेवून मध्यम आचेवरती एक वाफ काढून घ्यायचे, म्हणजे बटाट्यामध्ये सर्व मसाला मुरला जातो. बघा भाजी रेडी झालेली आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची यामध्ये. गडबडीमध्ये मी मीठ टाकायलाच विसरले. चवीनुसार मीठ टाकायचे यामध्ये. अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. मीठ टाकून भाजी व्यवस्थित मिक्स करा. तर ब्रेड पॅटीसला लागणारी बटाट्याची भाजी आपल्या इथं तयार झालेली आहे. आता पीठ भिजवून घेऊया. एक मोठी वाटी मी बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ घेतले, त्यामध्ये 2 चमचे तांदळाचे पीठ घालते. हे ऑप्शनल आहे, पण पॅटीसला एक छान कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे फक्त 2 चमचे मी तांदळाचे पीठ टाकलेले यामध्ये. थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ घालायचं आहे यामध्ये आणि पाव चमचा हळदी पावडर आणि बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर. पाव चमचा ओवा मी असा हातावर चोळून टाकते यामध्ये. ओवा टाकल्यामुळं पॅटीसला छान टेस्ट येते आणि पचायलाही हलकी जातात. तर हे सर्व मिश्रण थोडं थोडं पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी एकसाथ ओतायचं नाही, नाहीतर बॅटर पातळ होतं. थोडं थोडं पाणी घालून याप्रमाणे बघा मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडं पातळच बॅटर तयार करायचं आहे. आता यामध्ये मी अगदी किंचितसा सोडा घालते. जास्त सोडा घातला तर पॅटीस तेलकट होतात आणि तेलकट जास्त खाल्लं जात नाही, त्यामुळे अगदी थोडासा सोडा घातला आहे मी. अगदी तुम्ही नाही टाकला तरी चालेल. आणि हे चमच्याच्या साहाय्याने सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. बघा, याप्रमाणे बॅटर तयार झालेलं आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. याप्रमाणे मी ते 2 ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत. एका स्लाइसला भाजी चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे लावून घ्यायची आहे आणि दुसरा ब्रेडचा तुकडा लावलेल्या बटाट्याच्या भाजीवरती अशा प्रकारे थोडासा प्रेस करायचा आहे आणि सुरीच्या साहाय्याने असा त्रिकोणी शेपमध्ये कट करून घ्यायचा आहे. बघा, तर अशा प्रकारे ब्रेडमध्ये भाजी भरून घेतली आहे मी. अजून एक तुम्हाला मी पॅटीस भरून दाखवते. तर लहान मुलं शक्यतो मोठं पॅटीस खात नाही, त्यांच्यासाठी अगदी छोटे छोटे मी पॅटीस बनवते, ते दिसायलाही छान दिसतात. तर अशा प्रकारे बघा, एक कट करून घेतलेले आहेत आणि छोटे छोटे पॅटीस तयार करून घेतलेले आहेत. आता जे आपण चण्याच्या पिठाचं बॅटर बनवलेलं आहे त्या बॅटरमध्ये तयार केलेले पॅटीस अशा प्रकारे बुडवून घ्यायचे, पीठ व्यवस्थित लावून घ्यायचे. तेल मी ऑलरेडी गरम करत ठेवलेलं होतं, तर गरम गरम तेलामध्ये तयार केलेले पॅटीस अशा प्रकारे सोडून घ्यायचे आहेत. आणि एक साईड शेकली की चमच्याच्या साहाय्याने दुसऱ्या साईडला पलटी करायची. आता हे पॅटीस तळत असताना तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं पाहिजे, नाहीतर काय होतं, तेल जर थंड असलं तर पॅटीस तेल जास्त पितात, पॅटीस जास्त तेलकट होतात. त्यामुळं गरम तेलातच पॅटीस तळायचे आहेत आणि हाय हीटवरच पॅटीस आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अगदी दोन्ही साईडला 2-2 मिनटं अशी एक भाजा भाजण्यासाठी 3 ते 4 मिनटं लागतात. माझी इथं कढई मोठी असल्यामुळे एका वेळेस मी 3 पॅटीस तळलेले आहेत. अशी नॉनस्टिकची पसरट कढई घ्यायची, म्हणजे एका वेळेस जास्त पॅटीस तळले जातात. तर चमच्याच्या साहाय्याने दोन्ही बाजूला खरपूस पॅटीस तळून घ्यायचे आहेत. याप्रमाणे बघा, सोनेरी रंग आला, पॅटीस काढून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे राहिलेली पॅटीसही मी तळून घेतलेले आहेत. तर बघा, इथं पॅटीस सर्व तळून घेतलेले आहेत मी. अगदी आपण बाहेर गाड्यावर खातो ना, त्याच्यापेक्षाही सुंदर टेस्टी पॅटीस घरीच तयार केलेले आहेत. तर हे पॅटीस तुम्ही टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा असेही खा, खूप छान लागतात. तर बघा, दोन्ही बाजूला चांगला खरपूस सोनेरी कलर आलेला आहे. आता एक पॅटीस तुम्हाला मी तोडून दाखवते. बघा, आतूनही किती छान तळलं गेलेलं आहे बघा. तर खमंग पॅटीस आपल्या इथं तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी.